रामकृष्ण हरी. Dnyaneshwari अध्याय चौदावा, ओवी क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर पासून. ज्याच्या पडद्याने मनुष्याची व्यवहाराकडील दृष्टी मंद होते, जे मोहरूप रात्रीचे काळभोर असे आभाळच होय. जो Tamogun अज्ञानाने वाढतो, तो सर्व विश्वास अज्ञानात पाडून तो नाचवतो. हा Tamogun अविचारांचा महामंत्रच होय. अज्ञानरूपी मद्याचे पात्र होय. फार काय सांगावे, जीवास मोह घालणारे असे एक हे अस्त्रच आहे. पार्था, या लक्षणास Tamogun असे म्हणतात. जे देहालाच आत्मा मानतात त्यांना हा ग्रासून टाकतो. हा Tamogun एकटा चराचराच्या अंगी वाढू लागला म्हणजे त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचाही शिरकाव होऊ देत नाही. हा सर्व इंद्रियांना जडत्व आणतो, मनाला मूढत्व आणतो. याच्या योगानेच आळस निर्माण होतो. याच्या योगाने मनुष्य नेहमी अंग मोडतो. काम करण्याची हौस नसते आणि जांभयांची रेलचेल होते. अर्जुना, त्या मनुष्याचे डोळे उघडे असूनही त्याला समोरील वस्तू दिसत नाही आणि हाका मारल्याशिवाय तो मध्येच ओ म्हणून अंथरुणातून उठतो. मोठा एखादा धोंडा खाली पडल्यावर तो जसा एका बाजूवरून दुसऱ्या बाजूवर फिरत नाही, त्याप्रमाणे हा मुरकुंडी मारून एकदा निजला म्हणजे ह्या कुशीचा त्या कुशीवरही होत नाही. पृथ्वी पाताळात जावो अथवा आकाश तुटून पडो, परंतु यांच्या मनात उठण्याची म्हणून इच्छा उत्पन्न होत नाही. हा स्वस्थ निजल्यावर आपल्या आन्हिक कर्माची सुद्धा याला आठवण होत नाही, परंतु अंथरुणाच्या अंथरुणावरच लोळावे अशी त्याची बळकट बुद्धी असते. हात वर करून बोटात बोटे अडकून ते डोक्यावर ठेवून हा गुडघ्यात डोके घालून बसतो आणि मनात निद्रेविषयी पूर्ण इच्छा धरून झोप लागल्यावर तिच्यापुढे स्वर्ग देखील तुच्छ मानतो. मला ब्रह्मदेवाचे आयुष्य यावे, मी असाच निजला राहावा, याशिवाय दुसरे त्याला काही व्यसन नसते. वाटेने जाताना जर पाय घसरून पडला तर त्या ठिकाणीही त्याला झोप लागेल आणि झोप जर आली असली तर कोणी अमृत देऊ लागल्यास त्याचा देखील तो अव्हेर करतो. याप्रमाणे कोणी मारून मुटकून काम करावयास लावले तर क्रोधाने अगदी आंधळा होऊन जातो. कोणत्या वेळेस कसे वागावे, कोणाबरोबर कसे बोलावे, ज्याच्याबरोबर देवघेव करायची तो घरंदाज आहे अथवा कफल्लक आहे याचाही तो विचार करत नाही. ज्याप्रमाणे वनवा लागला असता तो मी आपले पंखांनी विजवीन अशी पतंगास इच्छा असते, त्याचप्रमाणे साहस कर्म करण्यास प्रवृत्त होऊन अकरणीय कर्मे करण्याची हौस त्याला असते.
किंबहुना असले प्रमाद करणेच त्याला गोड वाटते. याप्रमाणे Tamogun हा निद्रा, आळस, प्रमाद या तीन पाशांनी उपाधिरहित अशा जीवास बंधन करतो. ज्याप्रमाणे अग्नी काष्टास लागला असता काष्टाच्या आकाराप्रमाणे तो दिसतो, किंवा आकाश हे घटात त्या घटाच्या आकाराप्रमाणे दिसते, अथवा सरोवरात चंद्राचे बिंब दिसते, त्याप्रमाणे जीव गुणपाशांनी बद्ध झाल्यावर गुणांच्या लक्षणासारखाच तो दिसतो.